हाय, नमस्ते, नमस्कार. मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. कणी मंचनी आज इतका छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दिवाळी झाली आहे नुकतीच, दिवाळीचं फराळाचं खाऊन कंटाळला असाल म्हणूनच त्यांनी असं एक सलाड आणि भाताचा प्रकार असा विषय दिलेला आहे. आणि वैष्णवी पुराणिक, शबाना यांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांची पहिले तर आभारी आहे. आपल्यासोबत तुमचं नाव सांगा.
अर्चना लाड.
अर्चना लाड मॅडम आहेत आणि त्यांनी असं छान भात मस्त केलेला आहे, पुलाव केलेला आहे. तर काय म्हणजे भाताचं वैशिष्ट्य काय किंवा हेच पदार्थ का केला आहे जरा सांगा.
हा, म्हणजे आता ते पोळीचं सगळं खाऊन खाऊन कंटाळ्यात सगळ्या गृहिणी, त्याच्यामुळे असं नवीन वेगळं काहीतरी मी साधा मसाले भात आपलं घरचं सगळं पौष्टिक वापरून केलेला आहे. त्याच्यामध्ये काजू, बदाम, काजू टाकले, तर फ्लावर, कांदा, बटाटा, परत लवंगा, मिरे आणि शेंगदाणे टाकून मस्त तेल टाकून अशी चरचरीत फोडणी दिली मस्तपैकी आणि छान खमंग सुंदर वास सुटलाय, सगळ्या कार्याला दरवळतोय सुगंध.
आणि असा खमंग वास यायला लागलाय, म्हणजे इथं पण वास यायला लागलेला आहे. नुसत्या तांदळांनी जाडी वाढते, पण त्याच्यामध्ये असं काही मिक्स वगैरे करून केलं ना म्हणजे मग त्यातले घटक असे हे कमी होतात आणि बाकी हेल्दी खायला छान मिळतं.
मिक्स असते घटक जरा हेल्दी खायला मिळेल.
तर असं छान डेकोरेट केले. एक बीट फक्त घेते, बीट रक्तशुद्धीसाठी चांगलं असतं. Thank you. काय बरं का, पौष्टिक आहार म्हणजे सकस आहार सगळ्या अर्थाने, म्हणजे अगदी गोड असावं, थोडंसं थोडं थोडं तिखट असावं, आंबट असावं, असं सगळं असलं की मग हेल्दी राहतं, तंदुरुस्त राहतं.
हेल्दी राहते, तंदुरुस्त.
मी जरा जास्त हेल्दी नाही आहे, सॉरी त्याबद्दल.
हां, थोडं कमी होते थोड्या वेळात.
पण असा छान भात दिसतोय आणि इतका गोड छान, त्यात काय काय ब मिसळले आणि कुलकर्णी काकूंचा गोडवा पण त्यात मिसळलेला आहे. काय सांगाल, ब्राह्मण महासंघाच्या कार्यकारिणीवरती आहेत काकू, काय सांगाल, काय केलंय आज?
मी ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी म्हणून सुरेखा जगदीश कुलकर्णी. मी आज गोड भात केलेला आहे कणी मंच मार्फत. हे रेसिपी माझी आणि हे सगळं म्हणजे पौष्टिक जेवढं आपल्या शरीराला पाहिजे आवश्यक घटक, ते सगळं घटक ह्याच्यात घालून मी गोड भात केलेला आहे. हे चेरी,
भाताचा तांदूळ कोणता आहे?
ते
मोठा आंबे
नाही नाही बासमती.
बासमती, मोठा
हां, बासमती rice, अख्खा बासमती.
मला वाटतंय अख्खा बासमती.
हां,
असा अख्खा बासमती विके मार्टमधून आणला असेल है ना, तर तिथं छान मिळतो तुम्हाला, तुम्ही पण खरेदी करा.
हम्म हम्म विके मार्ट.
त्याच्यामध्ये चेरी टाकली आहे, काजू आहेत, बदाम आहेत, असे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्या बुद्धिमत्तेला खूप चांगलं चालना देतात.
बदाम, अक्रोड आहे, पिस्ता.
वैष्णवी, जर बुद्धिमत्ता चालत नसेल तर बदाम खा नक्की.
लिसन नीता, आता एवढं सगळं सुंदर बघून तुला काय खायची इच्छा झाली यातून ते सांग.
मला चेरी आवडती, चेरी.
माय गॉड, तू आहेस तशी चेरी सारखी, एव्हरग्रीन चेरी आहेस तू.
चलो.
झालंय तुमचं?
हा, पनीर rice केलं का?
कसं आहे बघा, भात कोणाला आवडत नाही असं बिलकुल नाहीये. तो गोड असो, तिखट असो किंवा काही असो, बरोबर आहे का?
नाही नाही.
म्हणजे अगदी ब्राह्मण पद्धतीमध्ये तर भाताला फार महत्त्व आहे.
हो.
वेगवेगळ्या प्रकारचे भात, पहिला भात, मधला भात, शेवटचा भात आहे ना वैष्णवी? तर असे सगळे छान भात इथे सजवलेले आहेत.
येस.
हाही गोड भात केलाय. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव मोनाली काळे.
मोनाली काळे मॅडमनी इतका सुंदर भात केलाय, म्हणजे तुमच्या मोनाली नावाप्रमाणे त्या भाताचं डेकोरेशन केलंय. काय काय घातलेलं आहे साधारण सांगा जरा.
याच्यामध्ये पहिल्यांदा भात शिजवून घेतलाय. नारळी भात आहे, आपण नारळी पौर्णिमेला करतो तो नारळी भात आहे. अं, साखरेतला करतात खूप जण, पण मी मुद्दाम गुळातला केला आहे.
अरे वा.
आमच्या घरी पण गुळातलाच करतात, गुळ पौष्टिक असल्यामुळे साखरेपेक्षा. आणि माझ्या मुलांना पण खूप आवडतो.
आणि त्यात खोबरं वगैरे, ओलं खोबरं घातलंय तुम्ही?
नारळी पौर्णिमेच्या ना ओलं खोबरं, हो ओलं खोबरं घातलं त्याच्यामध्ये.
बघा, असा मस्त छान भात तुम्ही पण घरी तयार करा.
आणि आणि नारळाच्या दुधामध्ये शिजवला आहे तो.
हा, म्हणजे त्यात इतकं सगळं पौष्टिक मिक्स केलेलं आहे की अगदी कोकणात गेल्यासारखं वाटायला लागले.
पौष्टिक आहे.
आणि असं छान रेसिपी केलेली आहे. तोंडाला पाणी सुटलं असेल, घरी जाऊन कर वैष्णवी.
माहिती आहे नीताची स्टाईल ती ना.
इथून ना काय झालं, कोरोनाच्या काळामध्ये सगळ्या स्त्रियांना वेगवेगळ्या रेसिपी करायची सवय लागली आणि मग अन्नपूर्णा प्रसन्न काय असते हे आपल्याला छान कळालं, बरोबर आहे का? त्याच काळात तुम्ही पण हे शिकलेलं असाल कदाचित. काय आपण जेव्हा काही रेसिपी करत असतो, काही पदार्थ करतो, तेव्हा आपण पंचेंद्रियांना आनंद देतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला असा आनंद मिळतो. बघा, असं छान डेकोरेशन केलं असेल की डोळ्याला आनंद मिळतो, चव घेतली की जिभेला आनंद मिळतो, त्यानंतर स्पर्श केला की ते मऊ आहे, कडक आहे असा त्याला स्पर्शालाही आनंद मिळतो. असा पंचेंद्रियाला आनंद देणारी म्हणजेच अन्नपूर्णा असते. आत्ता मॅडम तुमचं नाव काय आहे?
सोनाली मांडर.
सोनाली ताईंनी इतकं छान केलेलं आहे. म्हणजे सलाड डेकोरेशन पण काय असतं याचंही तुम्हाला छान सुंदर उदाहरण मिळेल आणि भाताचंही छान त्यांनी डेकोरेशन केलंय. तर काय काय सलाडमध्ये काय काय घातलेलं आहे?
सॅलडमध्ये मूग, भिजवलेला मूग, चणा, शेंगदाणे आणि गाजर हे कच्चं घेतलेलं आहे. बीट, गाजर, काकडी, शेंगदाणे, हां, हे सगळं मिक्स करून पनीर, चाट मसाला वगैरे घातला,
मका शेंगदाणे.
हां, म्हणजे हे सगळं हेल्दी
कोथिंबीर,
हेल्दी
खाल्लं की शबाना मॅडम खूप मस्त राहतं, स्किन छान राहते.
कॉर्न पण घातलं आहे.
हां शबाना मॅडम, त्यामुळे ना तुम्ही पण तंदुरुस्त राहा, सलाड खा मस्तपैकी.
आहे आहे.
आणि असं सगळं पौष्टिक जर तुम्हाला मिळत असेल तर नवरा सासू खुश होतात, है ना? म्हणजे ती पण खऱ्या अर्थाने अन्नपूर्णाच असते, बरं.
महत्वाचा पॉइंट आहे.
आणि जी अनाऊन्स करते सुंदर अँकरिंग, ती पण एकदम जाम खुश, एकदम भारी.
Thank you.
अ, कणी मंचची सुरुवात गेली किती वर्ष झाली शबाना मॅडम? तीन वर्ष झालं कणी मंच आपल्या या महिलांसाठी सगळ्या एकत्र करण्याचं काम करतं. कणीचा अर्थच कदाचित त्यांनी असा जमा केला असेल की कणकण सगळे जमा व्हावे.
Yes, right.
Barshi तालुक्यातल्या, बार्शी शहरातल्या सगळ्या इतक्या सुंदर महिला आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं असं कदम मॅडमनी, बरोबर आहे का वैष्णवी?
Yes yes.
हां.
पुण्यातल्या कदम मॅडम आहेत.
आणि एक सांगू इच्छिते, सॉरी, अर्थच असं आहे की सुंदरा सुंदर स्त्री जिचं सौंदर्य सगळ्या दृष्टीने खुलतं, जे पाककलेतून, दिसण्यातून, ॲक्टमधून, सगळ्यातून. त्यामुळे त्यांनी कणी हे नाव अतिशय युनिक शोधलेलं.
कणी एक आवाज, स्त्री तुझ्यातला एक आवाज.
हां, कण आवाज कणकण कानाकोपऱ्यातून गोळा केलेल्या सगळ्या महिला, असा हा कणी मंच आहे.
येस.
तर मला असं वाटतं जेव्हा एखादी महिला काहीतरी छान काम सुरू करते तेव्हा सगळ्या महिलांनी प्रतिसाद द्यायला हवाय खरं तर. म्हणजे आपलं जे जेलस पण असतं ते थोडं बाजूला ठेवलं तर आपल्याला नवीन व्यासपीठ मिळतं आणि एकमेकींची सुखदुःख वाटली जातात आणि ती अशी अन्नातून पण वाटली जातात.
बाजूला. हां हां, सही बात.
हो, इतकं छान असं गोड पदार्थ आणि तिखट पदार्थ असं कॉम्बिनेशन असलं संसारात पण ना तर बरं असतं. म्हणजे एकाने गोड बोलायचं, एकाने तिखट, तर असं छान ते त्यांच्या मैत्रिणींनी, मॅडमचं नाव सांगा, रोहिणीताईंनी इतकं छान डेकोरेट केलेलं आहे, गोड भात केलाय आणि ते काय तब्येतीवरून जाणवतंय.
बरोबर बरोबर. तिकडे बोलायचं. रोहिणी अडसूळ. हे केलेलं आहे. हो.
गोड खाल्लं की गोड खाल्लं की काय मस्त असं होतं.
धन्यवाद.
तर असं गोड पदार्थ आणि तिखट भात असं दोन्हीचं छान केलंय.
हो, लसूण पुलाव.
कोणता भात तांदूळ वापरलाय?
हां, इंद्रायणी rice वापरले आणि इकडं हां इथं आणि इथं कोलम वापरले.
इंद्रायणी कोलम वापरलाय. म्हणजे बघा, जेव्हा एखादे पदार्थ खातो तेव्हा त्या पदार्थांबद्दल जरा जास्ती नॉलेज यायला लागतं, हो ना. म्हणजे आताची जी नवीन पिढी आहे त्यांना कोलम, इंद्रायणी वगैरे प्रकार माहीत असतील का माहीत नाही.
माहिती जास्त.
ए आय आलंय तरी पण ते काय अगदी ए आय वेगळं आणि खाणं वेगळं असतं, त्यामुळे हेही आपल्याला नॉलेज कळतं.
हां. येस.
तर असं छान कणीमंचचा हा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून शहा भाभी लाभलेले आहेत. आपल्याला शहा ज्वेलर्स हे दुकान माहिती असेल तर त्याच्या मुख्य आहेत. तुमच्याबद्दलही थोडीशी माहिती सांगा. छान सकाळी फिरायला जात असतात काकू आणि इतकं छान त्यांचं चाललेलं असतं. सदैव हसतमुख व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या भाभी.
Thank you.
तर सांगा तुमची माहिती थोडी.
आम्ही सुचेता शहा आणि मला सर्व अशी माणसं गोळा करायला आवडतं, सर्वांशी बोलायला आवडतं, खूप मिक्स व्हायला आवडतं आणि मी माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या छानपैकी पार पाडते आणि कुठं बोलवलं तर जायला पण आवडतं.
हो.
छान छान.
एक सांगू इच्छिते, त्यांच्याकडे पाहून आम्हाला एक इन्स्पिरेशन मिळाले की या एजपर्यंत आम्ही पण अशा तंदुरुस्त राहणार, मस्त राहणार,
हो,
नेहमी हसतमुख, नेहमी हसतमुख.
बस.
ते तर सदैव आपण अशाच राहणार आहोत. चलो, thank you. Barshi today YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका.